जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करतो तेव्हा लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅपचा उल्लेख नेहमी केला जातो. कंपन्यांच्या शेअर्समध्ये थेट गुंतवणूक करायची असेल किंवा म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून करायची असेल, लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅपवर चर्चा केल्याशिवाय आपण गुंतवणूक करत नाही. म्हणूनच मार्केटमध्ये गुंतवणूक करताना या शब्दांचा खरा अर्थ समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. यापैकी तुम्ही कुठे इन्व्हेस्टमेंट करावी हे देखील तुम्हाला माहीत असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. मात्र त्या अगोदर एक महत्त्वाचं काम तुम्हाला करायला लागेल. सोप्या मराठीत आर्थिक माहिती सांगणारे फार कमी चॅनेल तुम्हाला यूट्यूबवर मिळतील, परंतु Paisapani हे काम सातत्यानं करत आहे आणि इथून पुढे देखील करत राहणार आहे. त्यामुळे असे कामाचे व्हिडिओ जर तुम्हाला मिस करायचे नसतील तर Paisapaniला आत्ता लगेच सबस्क्राईब करा. लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये दिसणारा कॅप हा शब्द जो आहे तो मार्केट कॅपिटलायझेशनचा शॉर्ट फॉर्म आहे. कंपनीचे एकूण शेअर जे आहेत त्याची संख्या गुणिले शेअर्सची किंमत हा मार्केट कॅपिटलायझेशनचा फॉर्म्युला आहे. या आधारावर कंपन्या लार्ज कॅप, मिड कॅप किंवा स्मॉल कॅप अशा तीन विभागांमध्ये विभागल्या जातात. Securities and Exchange Board of India म्हणजेच सेबी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड कंपन्यांचे त्यांच्या मार्केट कॅपच्या आधारावर वर्गीकरण करत असते. दर 6 महिन्यांनी नवीन मार्केट कॅपच्या आधारावर कंपन्यांचं वर्गीकरण केलं जातं. सेबीने लार्ज, मिड आणि स्मॉल कॅपची व्याख्या त्यांच्या मार्केटमधील रँकिंगच्या सुद्धा आधारावर ठरवलेली आहे. या व्याख्येनुसार लार्ज कॅपमध्ये सगळ्यात अधिक मार्केट कॅपिटल असणाऱ्या टॉपच्या 100 कंपन्यांचा समावेश होतो. मिड कॅपमध्ये अशा कंपन्या येतात ज्यांचं मार्केट कॅप 101 ते 250व्या क्रमांकावर येते आणि स्मॉल कॅपमध्ये अशा कंपन्या येतात की ज्यांचे मार्केट कॅप 251 पासून पुढे येते. या तीन मार्केट सेगमेंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी त्यामध्ये इन्व्हेस्टमेंटचे फायदे कोणते आहेत, तोटे कोणते आहेत आणि तुमच्यासाठी इन्व्हेस्टमेंटचा पर्याय कोणता चांगला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. Large-Cap Stocks म्हणजे मार्केट कॅपिटलायझेशननुसार टॉप 100 कंपन्यांचे शेअर्स, ज्याला ब्लू चिप स्टॉक्स असं सुद्धा म्हटलं जातं. या कंपन्यांमधील इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी रिस्क जी असते ते तुलनेनं कमी असते. या कंपन्या मार्केटमध्ये चांगली कामगिरी करत असतात. मंदीच्या काळामध्ये त्यांच्यावर कमी परिणाम होत असतो. साधारणपणे या कंपन्या प्रॉफिटेबल असतात आणि नियमितपणे डिव्हिडंड सुद्धा देत असतात, ज्यामुळे इन्व्हेस्टरला सातत्यानं चांगलं इन्कम देखील मिळू शकतं. लार्ज कॅप कंपन्यांचा ग्रोथ रेट मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्यांच्या ग्रोथ रेटपेक्षा कमी असतो, कारण या कंपन्या ऑलरेडी त्यांच्या उद्योगात किंवा त्यांच्या क्षेत्रामध्ये आघाडीवर असतात. Mid-Cap Stocks काय असतात की अशा कंपन्यांचे शेअर्स आहेत जे मार्केट कॅपच्या बाबतीत मिडल लेवलवर आहेत. सेबीच्या नियमानुसार मार्केट कॅपमध्ये 101 ते 250 क्रमांकावर असलेल्या कंपन्या मिड कॅपमध्ये येतात. या कंपन्यांची वाढ आणि रिटर्न लार्ज कॅप कंपन्यांपेक्षा जास्त असतात. लार्ज कॅपच्या तुलनेत कंपन्यांचे ग्रोथ पोटेन्शियल मिड कॅप कंपन्यांमध्ये जास्त असते, परंतु त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणं अधिक जोखमीचं मानलं जातं. तरीही स्मॉल कॅपच्या तुलनेमध्ये यामध्ये रिस्क तुलनेनं कमी आहे. Small-Cap Stocks हे अशा कंपन्यांचे शेअर्स आहेत जे सेबीच्या व्याख्येनुसार मार्केट कॅपच्या रँकिंगमध्ये 251व्या क्रमांकावर किंवा त्याहून पुढच्या क्रमांकावर आहे. या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करणं अधिक जोखमीचं मानलं जातं, परंतु त्यामध्ये ग्रोथ पोटेन्शियल खूप जास्त असतं. साधारणपणे स्मॉल कॅप कंपन्यांचे मार्केट कॅप 5,000 कोटी रुपयांपेक्षा कमी असतं. यामध्ये लार्ज कॅप, मिड कॅपपेक्षा ग्रोथ रेट जर आहे तो जास्त जरी असला तरी रिस्क सुद्धा तेवढी जास्त असते. तुलनेनं लहान कंपनी असल्यामुळे त्यांच्यामध्ये अधिक अस्थिरता असते. मार्केटमधल्या चढ उतारांचा सगळ्यात जास्त परिणाम या कंपन्यांवर होत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे कोणत्या कॅपमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करावी. तर लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्सपैकी कोणता पर्याय तुमच्यासाठी योग्य आहे हे ठरवण्यापूर्वी तुम्हाला तुमचे फायनान्शियल प्लॅन आणि रिस्क घेण्याची क्षमता जी आहे त्याची योग्य माहिती असणं आवश्यक आहे. या गोष्टी ठरवताना तुम्ही पुढील गोष्टींचा विचार केला पाहिजे. Large-Cap Stocks हे तुलनेनं स्थिर असतात, इन्व्हेस्टरसाठी सुरक्षित मानले जातात. त्यामुळे ज्या इन्व्हेस्टर्सला जास्त रिस्क नको त्यांच्यासाठी लार्ज कॅप स्टॉक हा चांगला पर्याय ठरू शकतो. मिड कॅप स्टॉकमध्ये लार्ज कॅपपेक्षा किंचित रिस्क जास्त असते, परंतु इन्व्हेस्टर्ससाठी ते बॅलन्स रिटर्न देऊ शकतात. त्यामुळे रिस्क आणि रिटर्न्स तुम्हाला बॅलन्स करायचे असतील तर मिड कॅप स्टॉक योग्य मानले जातात. स्मॉल कॅप स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करून इन्व्हेस्टरला सगळ्यात जास्त रिटर्न मिळण्याची शक्यता असते, परंतु त्यामध्ये सगळ्यात जास्त रिस्क सुद्धा असते. त्यामुळे Small-Cap Stocks त्यांच्यासाठी योग्य आहेत ज्यांच्याकडे जास्त प्रॉफिट मिळवण्यासाठी जास्त रिस्क घेण्याची क्षमता आहे. इक्विटीमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं हे नेहमीच लॉंग टर्मसाठी चांगलं मानलं जातं. खास करून मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करताना लॉंग टर्मचा विचार करणं जास्त महत्त्वाचं आहे, कारण शेअर मार्केटमधले हे चढ उतार शॉर्ट टर्म इन्व्हेस्टरसाठी घातक ठरू शकतात. स्वतःसाठी योग्य इन्व्हेस्टमेंट प्लॅन तयार करताना तुम्ही विविध मार्केट कॅपमध्ये डायव्हर्सिफिकेशनचा मार्ग सुद्धा निवडू शकता. वेगवेगळे मार्केट कॅप असलेले स्टॉक्स किंवा फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ बॅलन्स करू शकता. उदाहरणार्थ, जेव्हा इकॉनॉमीमध्ये साधारण मंदी असते तेव्हा लार्ज कॅप कंपन्या चांगली कामगिरी करतात, कारण त्या मार्केटमध्ये ऑलरेडी एस्टॅब्लिश्ड असतात, त्यांच्या बिझनेसला तेवढा धोका नसतो. परंतु जेव्हा इकॉनॉमी पुन्हा एकदा वेग घेत असते तेव्हा मिड कॅप आणि स्मॉल कॅप कंपन्या अधिक प्रॉफिट मिळवू शकतात. Large-Cap Stocks तुम्हाला स्थिर रिटर्न्स देतात. मिड कॅप आणि Small-Cap Stocks तुम्हाला कालांतराने चांगले रिटर्न देऊ शकतात, कधी कधी ते खाली सुद्धा येऊ शकतात. त्याची तयारी तुमची असली पाहिजे. थेट शेअर्समध्ये किंवा म्युच्युअल फंडाच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट करताना मार्केटमध्ये रिस्क कायम असते. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करण्याचा निर्णय घेण्यापूर्वी तुम्ही एखाद्या आर्थिक सल्लागाराशी बोललं पाहिजे, त्याचा सल्ला घेतला पाहिजे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. येणाऱ्या काळामध्ये महत्त्वाच्या स्टॉकचे अनालिसिस आणि अशी नवनवीन माहिती तुम्हाला पैसा पाणीवर नक्कीच पाहायला मिळेल. त्यासाठी आत्ता लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा. आपण सध्यासाठी थांबूयात. पाहत रहा Paisapani.